मित्र हो, डॉक्टर नारळीकर गेले हे तर खरंय, पण जाताना माझ्यासाठी त्याने आठवणीचा एक ठेवा सोडला. आता वेळेच्या गणितात मी त्यातल्या फक्त एक दोन आठवणी तुम्हाला सांगतो. डॉक्टर नारळीकरांची आणि माझी पहिली भेट झाली त्याला आता कमीत कमी तीस पस्तीस वर्षाचा तरी काळ लोटलेला असेल. डॉक्टरांचे एक इंग्लंडमधले मित्र मधु अभ्यंकर हे मला घेऊन डॉक्टरांच्याकडे गेले आणि त्यांचे दोघांचे फार स्नेहाचे संबंध असल्यामुळे आमची ती भेट डॉक्टरांच्या घरीच झाली. मला जाणवलेली त्या भेटीतली पहिली गोष्ट म्हणजे डॉक्टर गप्पिष्ट नाहीत, पण ते मोकळे होते गप्पा मारताना. ते कमी बोलायचे, थोडं बोलायचे, पण कधीकधी मिस्किलही बोलायचे. पहिल्या भेटीत साहजिकच डॉक्टरांच्या ललित कथा आणि विज्ञान कथा आणि कादंबऱ्या याच्यावर आमच्या गप्पा झाल्या. आणि त्या गप्पा चालू असताना मी डॉक्टरांना असं विचारलं की डॉक्टर, तुमच्या ललित विज्ञान कथा आणि कादंबऱ्या जेवढ्या मोठ्या प्रमाणात प्रकाशित झाल्या त्या तुलनेने तुमचं निखळ वैज्ञानिक लेखन हे पुस्तक रूपात तरी कमी प्रकाशित झालं, यामागे काही कारण आहे का? तर डॉक्टर हसले आणि मला म्हणाले, अहो खरं तर काहीही कारण नाही, माझ्या हाताशी असणारा वेळ हाच खरी अडचणीचा भाग आहे. पुढे आमच्या इतर अनेक विषयांवर आम्ही बोललो आणि पुढच्या कामासाठी केव्हा भेटायचं ते आमचं त्या भेटीत ठरलं. पुढे जेव्हा आम्ही परत भेटलो त्यावेळेला त्यांच्याकडे असणाऱ्या वेळेची अडचण लक्षात घेऊन मी डॉक्टरांना असं म्हटलं की आमच्याकडे विज्ञानावरची अनेक हस्तलिखितं येत असतात, त्यातली काही निवडून जर मी तुमच्याकडे पाठवली तर तुम्ही त्याचं संपादन, त्याच्यातलं ते तपासणं असं काम जर करू शकलात तर आम्हाला हवं आहे, त्या पद्धतीने आपण विज्ञानावरची पुस्तकं काही प्रमाणात प्रकाशित करू शकू. डॉक्टरांना ही कल्पना इतकी आवडली की डॉक्टर म्हणले हे काम मी आनंदाने करीन. आणि मग त्यानंतर सुरू झाला तो विषयाचा शोध. तेव्हा डॉक्टरांनीच मला अशी कल्पना सांगितली की मी अनेक शाळातून, महाविद्यालयातून किंवा वेगवेगळ्या संस्थातून भाषणांसाठी जात असतो. त्यावेळी मला जाणवलेली एक गोष्ट अशी की तिथे येणाऱ्या विद्यार्थ्यांना, पालकांना, शिक्षकांना विज्ञानाविषयी असेल, सभोवतालच्या सृष्टीविषयी असेल, अनेक मूलभूत आणि छोटे छोटे प्रश्न असतात की ज्याची त्यांना तत्काळ उत्तरं हवी असतात आणि ती मिळण्याचं कोणतंही साधन हाताशी नसतं. तर माझी कल्पना अशी आहे की आपण शंभर दोनशे विषय निवडू आणि त्या प्रत्येक विषयावर एक पान दोन पानाचं त्यातल्या वैज्ञानिक वैज्ञानिक कल्पना, संकल्पना चांगल्या पद्धतीने समजून सांगणारं लेखन आणि त्याला अर्थातच चित्र असतील, आकृती असतील, फोटो असतील याची जोड देऊन अशी जर पुस्तकं आपण केली तर एका बाजूने ते माझं विज्ञान प्रसाराचं कामही होईल आणि मुलांना किंवा पालकांना त्या पद्धतीच्या पुस्तकाची कदाचित आवड निर्माण होईल. या कल्पनेतून मग आमचा सुरू झाला तो लेखकाचा शोध. सुदैवाने त्याच वेळी राजहंसकडे डॉक्टर श्रीराम गीत यांची काही वेगवेगळ्या विषयांवरची छोटेखानी पुस्तकं प्रकाशित झालेली होती. मग ते मेडिकल असेल, इंजिनिअरिंग असेल, सैन्यदल असेल, ती पुस्तकं मी डॉक्टरांना दिली आणि मग असं ठरलं की डॉक्टर गीतांनी हे लेखनाचं काम करायचं, त्यांना डॉक्टर सदानंद बोरसेंनी त्यांना सहाय्य करायचं आणि असं लेखन डॉक्टरांकडे पाठवल्यावर डॉक्टरांनी त्याचं संपादन करायचं. इतक्या या आमच्या दोन चार भेटीतून या कल्पना जी आकाराला आली त्याच्यातून आकाराला आलं ते डॉक्टरांचं विज्ञान विषयावरचं त्या काळात अतिशय गाजलेलं म्हणजे सृष्टी विज्ञान गाथा हे दोन खंडातलं प्रकल्प. त्या प्रकल्पाला, त्या सृष्टीविज्ञान गाथेला वाचकांचा इतक्या मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला की त्यानंतर विज्ञानविषयक पुस्तकं प्रकाशित करण्याचा डॉक्टरांचा आणि आमचा सगळ्यांचाच उत्साह वाढला. आणि मग त्या दृष्टीने आमच्या जेव्हा जेव्हा भेटी होत असत त्या प्रत्येक भेटीच्या वेळी आम्ही विषयाचा शोध घेत असू. अशाच एका भेटीमध्ये डॉक्टरांनीच मला कल्पना अशी सांगितली की मी पंधरा वीस वर्षांपूर्वी खगोल विज्ञानावर एक पुस्तक लिहिलं, ते महाराष्ट्र राज्य संस्कृती मंडळाने प्रकाशित केलं, पण दुर्दैवाने मला मिळालेल्या बारा पंधरा प्रती सोडल्या तर त्याची एकही प्रत वाचकांपर्यंत पोचली नाही. पुढे मिस्किलपणाने ते असं म्हणाले की त्या पुस्तकात मी एक प्रकरण कृष्णविवर या विषयावर लिहिलं होतं, कदाचित त्या सरकारी अधिकाऱ्यांनी ते प्रकरण फारच मनावर घेतलं असेल आणि माझं सगळं पुस्तकच त्यांनी कृष्णविवरात टाकून दिलं. तर मला असं वाटतं की आपण त्या पुस्तकातला काही भाग मी नव्याने त्याला काही इतर भाग जोडतो आणि हे असं पुस्तक की ज्याला आपण उत्तमातल्या उत्तम छायाचित्रांची, आकृत्यांची, चित्रांची जर जोड दिली तर असं खगोल विज्ञानावरचं चांगलं पुस्तक आपल्याकडून तयार होऊ शकेल, ही डॉक्टरांची कल्पना. आणि मग त्यातून आकाराला आलं ते आकाशाशी जडले नाते हे डॉक्टरांचं त्यांच्या विज्ञानविषयक लेखनात आणि मराठीमध्ये ज्याला लँडमार्क म्हणता येईल असं पुस्तक तयार झालं. त्या पुस्तकाचं इतक्या मोठ्या प्रमाणात भरघोस स्वागत झालं आणि मला आनंदाचा भाग असा की ते पुस्तक तयार झाल्यानंतर डॉक्टरांचं मला एक पत्र आलं. त्यात त्याने असं लिहिलं की यापूर्वी माझी काही पुस्तकं ही ऑक्सफर्ड आणि केम्ब्रिजनी प्रकाशित केलेली आहेत, पण तरीही मी तुम्हाला असं सांगतो की आपल्या पुस्तकाची निर्मिती मूल्य ही त्या पुस्तकांना मागे सारणारी झालेली आहेत, म्हणून मी तुमचं अभिनंदन करतो. तर अशी आहे डॉक्टरांच्या विज्ञानविषयक लेखनातल्या दोन महत्त्वाच्या पुस्तकांची जन्मकथा. या पुस्तकांच्या निर्मितीच्या अवस्थेत त्या ते असताना त्या आठ दहा वर्षात माझ्या डॉक्टरांच्या अनेक भेटी होत होत्या. त्या भेटीतून असेल, त्यांच्या बोलण्या वागण्यातून असेल, त्यांचा साधेपणा, त्यांचा मोठेपणा हा माझ्यापर्यंत पाझरत पाझरत येत होता. मी तुम्हाला एक दोन आठवणी फक्त त्या संदर्भातल्या सांगतो. एकदा डॉक्टरांनी मला दुपारी चार वाजता ऑफिसमध्ये भेटायला बोलवलं. त्याप्रमाणे मी गेलो. तर चारला पाच कमी असताना डॉक्टरांनी केबिनचं दार उघडून डॉक्टर बाहेर आले आणि मला म्हणाले की माफ करा, माझं आतलं काम पाच मिनिटं जरा लांबतंय, तर आपण चारच्या ऐवजी चार वाजून पाच मिनिटांनी भेटू. डॉक्टरांनी डॉक्टर केबिनमध्ये गेल्यावर मी चकित झालो की डॉक्टरांसारखी एक व्यक्ती केवळ पाच मिनिटं उशीर होतो हे सांगायला केबिनच्या बाहेर येते. याच्यावरून डॉक्टर स्वतःच्या वेळेच्या बाबतीत नाही तर इतरांच्या वेळेची किती जपणूक करायचे हे मला त्या दिवशी कळलं. असाच एक दुसरा प्रसंग सांगतो. एकदा असंच संध्याकाळी मी आणि डॉक्टर ऑफिसमध्ये कॉफी घेत गप्पा मारत बसलो होतो. त्यावेळी डॉक्टरांचा सेक्रेटरी आत आले आणि ते त्यांना असं म्हणाले की पॅरिसच्या एका इन्स्टिट्यूटमधून मेल आलेला आहे आणि अमुक एका तारखेला तुमचं त्यांना लेक्चर तिथे ठेवायचं आहे, तर ती तारीख तुम्हाला मोकळी आहे का त्यांना आपल्याला कळवायचं आहे. डॉक्टर त्यांना म्हणाले की तुम्ही माझी डायरी घेऊन या. त्याप्रमाणे ते डायरी घेऊन आले. डॉक्टरांनी बघितलं तर त्याच तारखेला महाडजवळच्या एका छोट्या शाळेमध्ये डॉक्टरांनी विज्ञान प्रसाराचा त्यांचा कामाचा भाग म्हणून त्यांचं भाषण हे त्या लोकांना आधीच होकार कळवलेला होता. त्यामुळे डॉक्टर त्यांना सेक्रेटरीलाच म्हणाले की नाही, मला इथे जाणं हे अधिक महत्त्वाचं अशासाठी आहे की तिथले मुख्याध्यापक आजूबाजूच्या शाळेतल्या मुलांनाही बोलवणार आहेत. ही सगळी मुलं कष्टातून तिथे येतील आणि मी जर तिथे नसलो तर त्यांचा हिरमोड होईल. तर तुम्ही पॅरिसच्या संस्थेला कळवा की ही तारीख मला सोयीची नाही. एखादी व्यक्ती एखादं काम कमिटमेंट म्हणून स्वीकारते, त्यामुळे ती कमिटमेंट किती टोकाच्या पर्यंत जाऊन ती पाळू शकते ह्याचा प्रत्यय मला त्या दिवशी डॉक्टरांनी सेक्रेटरीला ज्या पद्धतीने सांगितलं त्यातून आला. असे हे डॉक्टर माझ्या आयुष्यात आले, तीस चाळीस वर्ष वावरले आणि त्यांच्या वागण्या बोलण्यातून, त्यांच्या भेटीगाठीतून त्यांच्या अनेक गोष्टी माझ्यापर्यंत ज्या मा माझ्यापर्यंत आल्या, त्यातल्या माझ्या मनावर प्रभाव टाकणाऱ्या, माझ्यावर संस्कार करून गेलेल्या अशा अनेक गोष्टी मला डॉक्टरांच्या सहवासात अनुभवता आल्या. मी डॉक्टरांना श्रद्धांजली वाहतो. नमस्कार.